तर मित्रांनो, आपल्याला मला कमेंट येत होते की बाबा तुमचं गाव कोणचं आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला माझं गाव दाखवणार आहे आणि माझं गाव कोणचं आहे ते बी सांगणार आहे. तर हे माझं गाव आहे ठोंबरेवाडी म्हणून. तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर हे माझे ठोंबरेवाडी गाव आहे, पुणे जिल्ह्यामध्ये बारामती तालुका आणि बारामती तालुक्यात मुक्काम पोस्ट ग्रामपंचायत मुढाळे आणि या मुढाळे गावात माझं छोटंसं ठोंबरेवाडी गाव आहे. मित्रांनो, कमेंटमध्ये मला प्रश्न विचारित होती लोक किंवा तुमचं गाव कुठलं, तर हे माझं गाव आहे ठोंबरेवाडी मित्रांनो. तर आज आपण जाणार आहे देवदर्शनासाठी बारामतीच्या बिरदेवाला. तिथं काटेवाडीचा बिरदेवसुद्धा म्हणते त्या देवाला. तर त्या देवाच्या आपण दर्शनाला जाणार आहे मित्रांनो. त्याआधी आमच्या गावाशेजारी मस्त सुंदर अशी टेकडी, रोमॅन्टिक, त्या टेकडीवर बसून. तर आता आपण आलोय बारामतीच्या बिरदेवाला, म्हणजेच काटेवाडीच्या बिरदेवाला. तर चला आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया आणि पुजाऱ्याशी भेटूया.
पैसे दिले मग त्यांचं. किती मागा एक मागा.
चल बापाला.
ठोकळ्याच्या आधी थोडं.
इकडे.
आठ एकर.
आकू.
त्याचं काय म्हणणं आहे, त्याचं काय तुमच्या गावात शंभर आहे, तुम्ही आपली सगळ्या गोष्टी
पड बाहेर.
इतकं लांब आलाय.
हो.
हो.
आता बिरोबाचं दर्शन झालं, आता महालिंगरायाचं दर्शन घेण्यासाठी आपण चाललोय. तर देवाच्या उगवत्या बाजूला इथं मस्तपैकी जत्रा चालली होती रोमॅन्टिक अशी. तर हांड्यातच मटण शिजतं इथं, देवापासलाच हांडा असतो यांचा. तर चला आपण त्या देवाचं दर्शन घेऊ. त्याच्या आधी इथं देवाच्याच कडेला एक तळ आहे मस्तपैकी रोमॅन्टिक, ते तळ पाहूया. हे भारी बनवलं कर पाण्याला.
हा, पहिले लय काय टाळत यावं पण ते आता कसं बनवलंय बघा. कसं का पण?
चल की.
कसं कसं झालंय ते आता लय दिवस झालं आलं नाही ना देवापाशी. हा.
हा.
त्याच्यामुळं.
बदगा बघ कसे चालते त्या.
अहो, काय ग बाबू, काय ग, काय ग? पा बाबाला म्हणा पा.
होय, कशाचे पान असते तर मोठाली एवढी?
काय माहिती, मला बी नाही सांगता यायची अहो. तुम्हाला असलं माहिती तर.
काय मला तर नाही बाबा माहिती.
माहिती नाही त्यामुळं.
चला आता आपण
दर्शन कसं काय वाटलं हो?
त्या महालिंगराया काय.
हा, ते देवाला जाऊ आपण.
महालिंगरायाच्या पाया पडून येऊ आता मस्तपैकी.
कोण रे पाहतलं?
तर मित्रांनो, मस्तपैकी कोलतळ्याचा बिरोबा म्हणते त्या देवाला. तर ह्या कोलतळ काटेवाडीचा.
काटेवाडीचा. हा.
कोलतळ्याचा म्हणतात काय काय म्हणतात, काटेवाडीचे बी म्हणतात.
काटेवाडीचा म्हणते.
तर काटेवाडीच्या बिरदेवाचं मस्तपैकी दर्शन झालं आणि आता आपण महालिंगराया देवाचं दर्शन घेणार आहे, मग त्याला मायाप्पा म्हणतात. तर त्या देवापाशी आपण आलोय, आता त्या देवाचं दर्शन घेऊ.
मायाप्पा देवा.
तर हे महालिंगरायाचं मंदिर.
मंदिर आहे.
भगवान देवा.
तर मायाप्पा देवाचे दर्शन झाले ना, आता आपण बिरोबाच्या मंदिरात जाऊन थोडासा देवाला कौल लावणार आहे.
<laughs> चला आता ते देवाकडे जाऊ.
तर जाऊ आता तिथं मंदिरात थोडस.
दिसून आंधळं ना ऐकून बहिरं कसं. फक्त म्हणणं एक चिमटभर राख्याचा द्यायचं असेल ना, त्याला सव्वा महिना पुरीच ओळख दिसली पाहिजे उच. साळ बोल.
बघा, बकरा काय झाला बघ ह्यो. आला बसीच काय अंग रोगात नाही का काय?
काय होतंय?
अरे आज लंगडी पांगडी कुठं?
सगळ्यातच आहे बाबा लांबडा आहे, लांबडा आहे, गाबडा आहे, तुला सांगतो आहे,
ते तर आहेच बघायला, पण निदान देवाने त्यातली त्या हा, पण आता त्यातली त्यात निदान.
काळवंडे आहे.
ते तर आता चालूच आहे, ते काय तेव्हा आता जत्राबाचं काय.
हे जीवन असं चालणार आहे.
हा, पण निदान गुणमान काय निदान.
म्हणजे इथून पुढं जर त्याला कुठं डोळून द्यायचं नसेल, म्हणजे जर तो जगायचं, ती जर गरज जायला लागली तर करायचं काय त्यांना? त्याला जर कडक कसं वागवायचं असेल, सावरायचं असेल तर शब्दाला होतं, तसं नाही द्यावं.
सगळ्याला गुण देवा देवा रे म्हणा.
हे डोक्यावर घेऊन बसायची काही गरज नाही भगवंता. निर्मळ मनाने त्याला शब्दाला होता सावरा. आड अडचण असेल तर दे डावा सोडून. त्यांना काय तुम्हाला दुसरं मागितलं? काही मागितलेलं नाही भगवंता. अगदी ही लेकरं बाळं घोडं गाढव शेळी मेंढी हे बकऱ्यात जे चाललंय लांगडत्या सावरात्या भगवंता, ही जर उजळायचं असेल, उजळून काढायचं असेल आणि ह्याला काय अडचण असेल आपल्यापासून म्हणा, बहीण म्हणा, भाऊ म्हणा, सवाल डावा सोडून दे. आणि आपल्या जर महिना दीड महिना अगदी त्याला सांभाळायचं असेल पुरा तर सवाल तुमच्याशिवाय कोणी वाले नाही. हा, तुम्हाला जर ही गोष्ट रांकी लावायचं मत असेल तरच शब्द द्या. एक महिना सव्वा महिना सांभाळायचा असेल त्याला खेळ होतो अगदी तुमचा तरच शब्दाला होता तुम्ही. त्याने काय दुसरं मागितलेलं नाही. कोणा मनाचा अगदी निर्मळ मनाने दोन शब्द विचारतोय पुसतोय. डोक्यावर जर घेऊन बसायचं नसेल तर शब्दाला होता तुम्ही. बोला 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 बोला, नका भरलं धरू. आशा मग काय दुबळ्या कृपया हाय नाही सगळं तुमच्यापाशी. हा, मला बरोबर करायला लावण्यात काही उपयोग नाही. बोला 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 बोला.
असली अडचण तिथं गावा मागं मग असं काय घेऊन तर बाबा.
मागितलं
गुण मागते देवा.
तर बाबा होता जरी अडचण असली ना, काय असेल ते महिना सव्वा महिन्याने अगदी तुमचा भाऊ बहीण अगदी कोणी निर्मळ
हा. आता दिवस नाही महिना नाही का?
काय महिनाभर दिवस नाही आता.
त्याला बळवान एका
तोच गाणे सांभाळून घ्यायचं हाय काय नाही का?
जमत असेल तर हो म्हणा, नाही तर आपला डावा सोडून द्या. ते त्याला बरं.
हम्म.
तर मित्रांनो, ह्या देवाचे आपले पुजारी आहेत सचिन मासाळ. तर त्यांच्या मावस भावांनी गाडी घेतली नवीन. ती गाडी आता पूजायची. तर त्यांची ही फॅमिली बघा, मस्तपैकी गाडी पूजायची आणि मस्त देवाचं दर्शन वगैरे झालं. आणि थोडा झिमझिम पाऊस चालू होता, त्यामुळं नाही का असं. पाहुण्यांचं नशीब लय भारी. नारळ आता फोडतात मित्रांनो. तर बघू नारळ कसा फुटतोय. उभा फुटला नारळ राव.
म्हणजे
तर हे पेढे वाटतात ते या गाडीचे मालक आहेत आपल्या पुजाऱ्याचे मावस भाऊ. तर बिरदेवाकडे एवढीच मी प्रार्थना करतो की माझे जे प्रेक्षक मायबाप आहेत ते सगळ्यांच्या नशिबात अशी गाडी असावी जे आणि प्रत्येकाचे एक ना एक दिवस येईन अशा गाडी घेतील बाबा. तर मित्रांनो, आता दर्शन झाले, आता मस्तपैकी जायचं आता आपल्या गावाकडं. तर मित्रांनो, देवाचं मस्तपैकी दर्शन झालं आणि आता आलोय आमच्या बारामतीमध्ये. तर मित्रांनो, बारामतीचा रस्ता चालत असताना अगदी कशाचीच भीती नाही बाबा. कुत्रा आडवं येत नाही, मांजर आडवं येत नाही. एकदम रोमॅन्टिक असं सुंदर अशा रस्त्याने चालली आमची गाडी डिगी डिगी. कोणी आडवं मारित नाही, कोणी काय नाही. म्हणजे एकदम सुविधा टाकाटकमध्ये आमच्या बारामती शहराची. तर आता इथं शेजारी मस्तपैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकदम मोठा असा पुतळा आहे मित्रांनो.
हलवू नका ट्रॅक्टर.
तर त्या पुतळ्यापासून आता पुढे निघालोय आपण. तर आता आलोय मेन बारामतीमध्ये. तर अशा प्रकारचे आमच्या बारामतीमध्ये रस्ता आहेत मित्रांनो. एक नंबर सुविधा आहे बारामतीची. मला खरंच अभिमान वाटतो बाबा माझ्या बारामतीचा, आमच्या तालुक्याचा. तर <clears throat> चला आता आपण मार्केट वगैरे पाहू.
आणि हे आमच्या बारामती तालुक्यामधले ST stand आहे मित्रांनो. तर खरंच म्हणजे ST stand असं जे काय बनवलंय का नाही आमच्या पवार साहेबांनी, की नाद करायचा नाही त्या ST स्टँडचा. आता आतमध्ये नाही जात, बाहेरनं शूटिंग काढली मित्रांनो. तर खरंच म्हणजे पाहण्यासारखं आहे, तुम्ही जरूर कधी आला ना बारामतीला तर ST stand नक्की पहा कसं आहे ते. तुम्हाला आपल्या भारतात मला तर वाटतं या भारतात असं ST stand कुठं पाहायलाच भेटणार नाही, असं इतकं भारी ST stand बनवलंय दादासाहेबांनी आपल्या. तर कसा लुक आहे मित्रांनो ST स्टँडचा बारामती तालुक्यातला, ते आपल्या कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि बारामती तालुक्यातले जे जे आहेत त्यांनी I love you Baramati नक्की मला कमेंटमध्ये लिहा मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण ST stand मित्रांनो पाहिलो आणि आता ST स्टँडच्या जवळूनच पुढं जायचं अहिल्यादेवी चौकामध्ये. आणि अहिल्यादेवी चौकाच्या शेजारीच बारामतीमध्ये सुंदर असं आणि एकदम रोमॅन्टिक असं मार्केट आहे मित्रांनो, भाजीपाल्याचं मार्केट. त्या मार्केटमध्ये जे तुम्हाला पाहिजे ते भेटतं, म्हणजे तुमच्या दैनंदिन जीवनात जे काय जे पाहिजे ना तुम्हाला ते सर्व काय भेटणार ते आपल्या मार्केटमध्ये मित्रांनो. तर आता थोड्याच वेळात आपण मार्केटमध्ये जाईल, तर चला आपण मार्केटमध्ये जाऊया. हा दिसतोय हा आपल्या राजमाता अहिल्यादेवी होळकर माता चौक आहे मित्रांनो. तर चौकामध्ये सुंदर असा गणपती बाप्पांचं
हा काय त्याकडे मोर थांबव.
नाही मला खूप.
म्हणजे गणपती बाप्पा बसवले होते. तर खरंच म्हणजे गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेतलं आणि
बर. ये.
खरंच मित्रांनो तुम्ही ऐकून असाल, जर तुम्ही पाहिलं नसेल तर 100% या आपल्या बारामती तालुक्यामध्ये पहा एकदा चौकात चौकात नाही, गल्ली गल्लीतून अगदी पाहण्यासारखे रस्ते तुम्ही जा, म्हणजे मस्तपैकी मित्रांनो बारामती आहे नाही माझी. तर I love you Baramati मला खरंच मला बारामती माझी आवडते बघा मित्रांनो. तर गणपती
आमच्या बारामती शहरामधला अशा प्रकारे मंडई आहे. ए, चला आतमधनं येऊ जरा, आतमधनं येऊ र.
तर मित्रांनो, मार्केट म्हणजेच मंडई. तर आपण मंडईमध्ये आतमध्ये चाललेलो आहे. तर मित्रांनो, आता आतमध्ये जाऊन पाहूया कसं कसं आहे, काय काय आहे, तुम्हाला सर्व पाहायला भेटेल. तर खूप मोठी अशी मंडई आहे. त्या मंडईमध्ये चला.
Baby, you're a rolling star. Baby, you're a shining spark. You are. You are. Baby, you're the queen of my heart. Baby, what are you made of, my girl? My girl. I can't take my eyes off you, moving like I never do. You do. You make me do. You can't take your eyes off mine. The way you move is calling my soul. Do, do, do. Just put your hands on mine and put your lips on mine and move, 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 move with your body. Just put your hands on mine and put your lips on mine and move, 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 move with my body.
तर मित्रांनो, हे आमची बारामती तालुका हा माझा. तर बारामती तालुक्यामध्ये बघा ही नदी आहे, सुंदर अशी नदी. बघा नदीचं काम बिम कसं काय केलंय. आमच्या दादासाहेबांची कृपा. पूर्णपणे असं जवळजवळ नदीला 10 ते 15 किलोमीटर नदीला बघा असं बांधकाम केलंय नदीचे. आणि पूल बिल बारामतीचे कसं ऍक्टिव्ह आहे पहा तुम्ही. ए त्याच्यावर नको बसू.
पायनी पप्पाला सांग.
हो, काय काके? पाणी होय, पाणी आहे.
तर म्हटलं आता मस्तपैकी एक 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 वडापाव खाऊया. आता आलोय आम्ही वडापाव खाण्यासाठी. सुंदर असा टेस्ट आणि एकदम भारी लोणकर वडापाव मित्रांनो, लोणकर वडेवाले. तर इकडं कॉलेजच्या मुली वगैरे खात्यात वडापाव आणि तिथं शेजारी कॉलेज सुद्धा आहे पलीकडं. आणि पावसाचं थोडं वातावरण झालं होतं, त्यामुळं मग थांबलो होतो गाडीवर. लय गार लागते, त्यामुळं मग वडापाव खायचं होईल आणि जायचं मस्तपैकी वडापाव खाऊन पुढं वाड्यावर. तर अशा प्रकारे मस्तपैकी वडापाव, रोमॅन्टिक असा सुंदर असा वडापाव खाल्ला मित्रांनो. आणि थोड्याच वेळात आता आपण जाणार वाड्यावर.